तळोद्याच्या मंगलश्याम हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांचा तत्परतेने आदर्श शिक्षकाचे वाचले प्राण. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. नमस्कार. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. रक्षाबंधनाचा पूर्वसंध्येला घडलेल्या हृदयस्पर्शी घटनेत मंगलश्याम हॉस्पिटलचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर योगेश्वर चौधरी यांनी दाखवलेल्या तत्परता आणि कौशल्यामुळे गावातील एक आदर्श शिक्षकाचे प्राण वाचले. आपल्या मुलीच्या उपचारासाठी आलेला एक शिक्षक अचानक बेचैन झाले. बेचैन अवस्थेत असताना अचानक ते बेशुद्ध होऊन त्यांनी मान टाकली. सोबत असलेल्या त्यांची कन्या व पत्नीच्या डोळ्यात अश्रू दाटले. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून डॉक्टर योगेश चौधरी यांनी क्षणाचाही विलंब न करता रुग्णाला हेडलो पोझिशनमध्ये घेतले. तत्पश्चात तपासणीदरम्यान रुग्णाचे हृदय व ठोके थांबल्याचे निदर्शनास आले. हृदयक्रिया थांबल्याचे लक्षात येताच डॉक्टर योगेश्वर चौधरी यांनी तातडीने सी पी आर प्रक्रिया सुरू केली. काही क्षणातच हृदय पुन्हा चालू झाले आणि शरीरातील रक्तपुरवठा सुरळीत झाला. रुग्ण शुद्धीवर आल्यावर त्याला त्वरित दाखल करून पुढील उपचार करण्यात आले. घटनेनंतर सी पी आर पद्धतीचे महत्त्व अधोरेखित करत लवकरच मोफत सी पी आर प्रशिक्षण कार्यशाळा घेण्याचा मानस डॉक्टरांनी व्यक्त केला. इच्छुक स्वयंसेवकांनी नोंदणीसाठी संपर्क साधावा असे आवाहन देखील केले. रवींद्र अरुण गुरव हे बेचाळीस वर्षीय असून आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त आहेत. त्यांना नुकताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुरस्कार प्राप्त झाला आहे. ते तंत्रस्नेही म्हणून जिल्ह्यात प्रचलित आहेत. ते सध्या नेमसुशील विद्या मंदिरात शिक्षक म्हणून कार्यरत आहेत.